हॅलो, नमस्कार मंडळी. आज आमची स्वरा शूटिंग करते आणि आज स्पेशल म्हणजे काय माहिती, सगळे तुम्ही गावाला तर खेकडे बघतातच, खेकडे बनवतात गावचे लोक. आज मुंबईला बघा तुम्ही, हे खाडीतले खेकडे घेतले संजयकानी, जिवंत आहेत बघा. ते तोडायचं काम माझ्याकडे दिलंय. ते मला पण भीती वाटते ॲक्च्युली, माहिती नाही मला जास्त, तरी पण आता ह्यांना नाही तर मला करायला लागणार ते. हे बघा, हे बघा, हे खेकडे आहेत. हे बघा, हे बघा, हे खाडीवरचे खेकडे, मुंबईमधले. हा, मुंबईचे खेकडे, ते गावचे नाहीत. लोक गावचे दाखवतात, आज मी तुम्हाला मुंबईचे दाखवतो. तर आता मी जरा म्हणजे नांग्या तोडतोय. हे बघा, हे नांग्या तोडायचे कामं मी करतोय आता. आणि नंतर मग त्या दोघी जणी आहेत, त्या बनवणार आहेत. काय बनवणार आहे नमिता?
चिंबोरी रस्सा.
रस्सा बनवणार आहे, चिंबोरी रस्सा. चिंबोरी मुंबईला म्हणजे मुंबईचे कोळी लोक जास्त करून चिंबोरीच बोलतात, बरोबर बोलली नमिता? चिंबोरी. आता ही आणखी एक जिवंतवाली तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, चिंबोरी. रा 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 रा. स्वराजी दाखव बरोबर एकदम दिसते का? हे बघा, ही आहे मुंबईची आहे ना, नाही तर तुम्ही बोलाल काय सगळे दाखवतात तुम्ही लोक तेच व्हिडिओ आम्हाला काय दाखवतात. पण हा मुंबईच्या स्टाईलमध्ये बघा. हे बघा, हे खाडीतले असतात ॲक्च्युली, आपल्या आपल्या वाळीतून काढतात, नदीतून गावाला. हे मुंबईचे आहेत, खाडीचे आहेत, हे काळे काळे असतात बघा. हे पण टेस्ट तेवढेच टेस्टी लागतात. मलाच कामाला लावलं. हे असे डोळे काढायचे असतात असं नमिता बोलली मला. तर बघूया डोळे कसे काढायचे. डोळे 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 दिसतात का? हां, हे डोळे असे काढून टाकायचे. बघ झाला. आता बघा, हे खेकडे मी कापले, मधून दोन भाग केले. आपल्या गावी जे खेकडे करतात ना त्यांना मला वाटतं आतला पेंदा काढला जातो, बरोबर? पण इथे नमिता आमची बोलली की इकडे हे काढीतले आहेत ना, तर ते मला वाटतं त्याच्यामुळे ते मधून कापले त्यांना, एकाचे दोन भाग केले आणि आता तयार केलेले आहेत. थोड्या वेळाने नमिता आता इथे रस्सा बनवेल. नमिता काय बनव? रस्सा?
हा.
रस्सा बनवणार, त्यांची तयारी चालू आहे बघा. पुढे मग नंतर कसा बनवतील काय ते भेटलं शूट करायला करूया, नाहीतर मग आपण डायरेक्ट रस्स्यावर ताव मारूया, तेव्हा बघूया कसा झालाय तो रस्सा. हे बघा, हे मुकादम आले. मुकादम, तुम्ही सगळं तुमचं झालं का आणून वगैरे? मुकादम इथे आले.
नंतर तुम्ही ओळखता ना. आणि एक इथे चपात्या लाटायचं काम चालू आहे. आता आमच्याकडे खेकडा भंडारा होणार आहे वाटतं. खेकड्यांबरोबर करली पण आणलेली आहे. साफ करायचं काम चालू आहे मुकादमचं आमच्या. संजना मॅडम साफ करते. मच्छी पण बनणार आहे. त्याची पण टेस्ट बघूया नंतर आपण जेवताना सांगू तुम्हाला. हे आता नमिता धुवून घेते, स्वच्छ करून घेते व्यवस्थित. त्यातली सगळी घाण काढणार आहे. साफसफाई चालू आहे. नमिता, पुढे काय करणार करणार आहे सांग बघूया.
फोडणीला देणार लसूण, गरम मसाला वाटलेला.
हां, अजून?
बस. आणि खेकडे आपले घरचे मसाले.
फक्त फोडणी देणार. फोडणी देणार डायरेक्ट?
हा, घरचा वाटलेला मसाला.
किती वेळ शिजवणार? रस्सा?
15 मिनिटं.
रस्सा करणार की चटणी करणार आहे याची?
रस्सा.
रस्सा.
हम्म.
चटणी नाही?
नाही.
ते का आटवणार थोडंसं त्याला?
हा.
अच्छा, मसाला कुठला वापरला याच्यामध्ये आता?
गरम मसाला वाटलेला, घरचा मसाला, तिखट, लाल.
तू हे खाडीवरचेच केले तिकडे, कधी गावचे वगैरे केलेत का नदीवरचे खेकडे?
नाही नाही.
नाही नाही, ते थोडे लाल लाल असतात, लालसर असतात ना.
तिला हे बघा, पाय पाहिजे, व्हिडिओ करा. हे दाखव, एक खेकडा कसं खायचं. पकड पकड, काय नाही. बोल, ते बघ, त्याचं हे काय व्हिडिओ काढतात. बोल, मला खेकडे खायचे.
<laughs> हे नांगी ठेचण्याचं काम चालू आहे. नांगी ठेचणार म्हणजे त्याला मसाला वगैरे लागेल ना, त्याच्यासाठी. ते म्हण आहे ना मराठीमध्ये, त्याची नांगी ठेचली. ते नांगी ठेचायचं काम करते ना निधी. निधी बरोबर, त्याच्यात मसाला लागला पाहिजे ना आतमध्ये, टेस्ट आली पाहिजे त्याला.
A few moments later.
झाकण उघड, बघूया कसं झालंय. फोडणी बिडणी दिली आहे. हो, आता अजून कड नाही आलाय. कड आला की मग तयार होईल ना.
हम्म.
किती कड काढणार याच्यामध्ये आता?
एकदा.
एकदा कड काढणार त्याच्यामध्ये. मग आपण आता डायरेक्ट जेव्हा खायला बसू ना तेव्हा तुम्हाला सांगतो कशी झाली ती टेस्ट, आणि बघूया बाकी कोण प्रतिक्रिया देते का.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे हा बघा तयार होऊन खेकड्याचा रस्सा माझ्यासमोर आलेला आहे. तर आता आपण याला टेस्ट करूया आणि बघूया टेस्ट कशी आहे ती. तर बघूया आता टेस्ट कशी आहे ती. छान आहे, मला तरी छान लागली. बाकीचे काय प्रतिक्रिया ते देतात ते बघूया आपण. बोबडं बोलायला येतं कारण तुम्ही खातोय ना आता. हे बघा, हे असे ते अर्धे अर्धे कापले होते ना, ते तसेच मसाला भरून मस्तपैकी छान लागतं ते. मी खाऊन पाहिलं आहे. ते पेंद्या काढण्याचा वगैरे प्रकार ह्याच्यामध्ये नसतो. ही बघा, ही मगाशी ठेचलेली नांगी, ही पण एक ठेचली ना, त्याच्यामध्ये मसाला आतमध्ये गेला, खूप छान लागते. तुम्हाला टेस्ट करून सांगतो, थांबा एक मिनटं. त्याला थोडीशी अशी चावून फोडावी लागेल आणि मग त्यातला आतला तो काय बोलतात ते मांस असेल ना, ते खायला मजा येईल. पेंदा बोलतील त्याला ना. हो, छान आहे हे बघा, छान लागते.
मस्त आहे, छान आहे, छान आहे.
सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि मस्त खायला एकदम टेस्टी. तुम्ही लोकांनी पण या सगळ्यांनी खेकड्याचा आनंद घ्यायला, एकदम छान आणि सुंदर बनलेला आहे.